राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडला जातोय. येत्या काळात महाराष्ट्रात आर्थिक गुंतवणूक होण्याची शक्यता असलेल्या चार मोठ्या प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे. काल मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीत या प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. ही बैठक झाल्यानंतर काल अदानी समूहाचे गौतम अदानी यांनी मध्यरात्री वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. त्यांच्या भेटीचं कारण गुलदस्त्यात असल्याचं बोललं जात होतं. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चार मोठ्या प्रकल्पांच्या घोषणेच्या ट्विटनंतर अदानी आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीचं कारण स्पष्ट झालंय. नेमकं काय कारण होतं शिंदे आणि अदानी यांच्या मध्यरात्री भेटीचं? कोणत्या भागात रोजगार वाढणार आहेत? कोणत्या कंपनीला राज्यातील हे चार मोठे प्रोजेक्ट देण्यात आलेत? जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. मराठवाडा, विदर्भ, पुणे आणि पनवेल परिसरात हे चार प्रकल्प येणार आहेत. यातील पनवेलमध्ये होणारा सेमीकंडक्टर प्रकल्प अदानी समूह आणि टॉवर सेमीकंडक्टर या परदेशी कंपनीला देण्यात आलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. या प्रकल्पात एकूण त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. अदानी समूहाला दिलेल्या या प्रकल्पामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल प्रकल्पाचाही समावेश आहे. या प्रकल्पातून तब्बल पंधरा हजार रोजगार उपलब्ध होणार आहेत. तर पुण्यात स्कोडा ऑटो फॉक्सवॅगन इंडिया कंपनीचा प्रकल्प सुरू होणार आहे. या प्रकल्पात बारा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. यात अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल एक हजार नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर मोटार कंपनीचा इलेक्ट्रिक वाहनांचा प्रकल्प येणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून एकवीस हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या प्रकल्पातून साधारण बारा हजार नोकऱ्या उपलब्ध होतील असा अंदाज आहे. आणि मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेला चौथा प्रकल्प amravati जिल्ह्यातला आहे. amravati च्या नांदगाव पेठमध्ये रेमंड लक्झरी कॉटन्सचा प्रकल्प होणार आहे. यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक होईल. या माध्यमातून साधारण पाचशे पन्नास थेट नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. मात्र इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार या प्रकल्पाला केंद्र सरकारची अद्याप मान्यताच मिळालेली नाहीये. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने या प्रकल्पांची घोषणा केल्याचं बोललं जातंय. अदानी समूहासोबत हा प्रकल्प राबवण्याचं प्रस्तावित आहे. मात्र तसा प्रकल्प आधी केंद्र सरकारपुढे नेला जातो. केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्यानंतरच राज्य सरकारच्या पातळीवर पुढे प्रक्रिया केली जाते. मात्र अद्याप तसा कोणताही प्रस्ताव केंद्र सरकारपुढे गेलेला नाही, अशी माहिती इंडियन एक्सप्रेसमध्ये देण्यात आली आहे. हा प्रकल्प सेमीकंडक्टर निर्मितीचा राज्यातला पहिला प्रकल्प असणार आहे. एका सिनियर इंडस्ट्री एक्झिक्युटिव्हने इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या प्रतिक्रियेनुसार सरकारने विविध प्रकल्पांवरील अनुदानाची संपूर्ण रक्कम थकवली आहे.
महाराष्ट्र सरकारने हे जाहीर करण्याचं कारण नक्कीच आगामी विधानसभा निवडणूक आहेत. कोणत्याही परिस्थितीत प्लांट कार्यान्वित होण्यासाठी किमान सात वर्ष लागतील आणि जेव्हा केंद्रीय अनुदान मंजूर होईल तेव्हाच काम पुढे जाईल, असंही ते म्हणाले आहेत. मात्र तुम्हाला या प्रकल्पाविषयी नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.